नमस्कार, मी शुभमराज. SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता वेळ झाली आजच्या बातमीपत्राची. पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूरच्या संत बाळूमामा देवस्थानातील संभाव्य सरकारीकरणाच्या विरोधात बुधवारी दिनांक 17 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून गारगोटी येथील ज्योती चौकातून बाळूमामा देवस्थान संरक्षण धरणे आंदोलनास प्रारंभ होणार असल्याचं महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्य समन्वयक सुनील घनवट यांनी सोमवारी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
देवस्थान बाळूमामांच्या प्रामाणिक भक्तांच्या ताब्यात द्यावे अशी ही मागणी सद्गुरू बाळूमामा देवस्थान संरक्षण कृती समिती आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाने सोमवारी केली. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जिल्ह्यातील आदमापूरच्या संत बाळूमामा देवस्थानातील भ्रष्टाचाराचे कारण देत विश्वस्त मंडळ बरखास्त करून तेथे प्रशासक नेमले आहेत. पण या प्रकरणाचे निमित्त करून मंदिराचे सरकारीकरण करण्याचे षडयंत्र रचले आहे. त्याचे सरकारीकरण न करता जे माजी विश्वस्त दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करावी, पण देवस्थान भक्तांच्या ताब्यात द्यावे अशी मागणी कृती समितीने केली आहे.
सत्ताधारी आणि विरोधी या दोघांचेही हात बरबटलेले आहेत. त्यामुळे स्वाभिमानी पक्ष मतदारांसमोर स्वतंत्रपणे जाणार आहे. मतदारांना जे करायचे आहे ते ते करतील, असे मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते तथा माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केले. स्वाभिमानी पक्षाने लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ या निमित्ताने फोडलाय.
मकर संक्रांती निमित्त स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आयोजित हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा वेदभवनमध्ये झाला. त्यावेळी ते बोलत होते. शेट्टी म्हणाले, सगळेजण स्वार्थासाठी पक्ष सोडून या पक्षातून त्या पक्षात जात आहेत. निकाल देतानाही चुकीच्या पद्धतीने दिला जात आहे. हेही पात्र आणि तेही पात्र, मग मतदार अपात्र आहेत का असा प्रश्न पडतो. व्यवस्था पूर्णपणे बरबटलेली आहे. त्याला स्वच्छ करण्यासाठी मैदानात उतरणार आहे. सरकारचे धोरण, महागाई यावर आवाज उठवण्याची कुणाची ताकद नाही, मीच त्यावर आवाज उठवू शकतो असे ते म्हणाले.
AS ट्रेडर्समध्ये गुंतवलेले पैसे परत करता येत नसल्याने दोनवडे येथील लॉज मालक चंद्रकांत पाटील याचा शनिवारी सचिन जाधव आणि दत्तात्रय पाटील यांनी गोळ्या झाडून खून केल्याचं समोर आलंय.
रविवारी दुपारी 1 वाजता चंद्रकांत यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान संशयित आरोपी दत्तात्रय कृष्णात पाटील व सचिन शामराव जाधव यांना अटक केली. रविवारी त्यांना न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्यांना 19 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयित आरोपींनी पिस्तूल कोठून आणली, कोणी पुरवली यासंबंधीचा तपास पोलीस करत आहेत.
19 तारखेला अधिवेशन बोलवून त्यात कायदा पारित करण्यासाठी फेब्रुवारी महिना उजाडू शकतो. चर्चेचं गुऱ्हाळ चालत राहणार आहे. वेळ काढूपणा होऊ शकतो. आपण सावध राहायला हवं. यामुळं 20 तारखेला मुंबईला जाणारच. मुंबईला गेल्यावर सगळी चर्चा बंद होईल, मग सगळं सोयीस्कर होईल, असं मत मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलंय.
सरकार जर सुतासारखे सरळ करायचे असेल, सरकारला आडमुठी भूमिका सोडायला लावायची असेल तर मराठ्यांना 20 तारखेला मुंबईकडे जावेच लागेल, असे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे आंदोलन करत आहेत. 20 तारखेला मराठा समाजातील बांधव मुंबईकडे कूच करणार आहेत. कोट्यावधी मराठा आंदोलक मुंबईत धडकणार असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला. मीडियाशी बोलताना मनोज जरांगे यांनी सांगितले की सापडलेल्या 54 लाख नोंदीवर तातडीने प्रमाणपत्र वितरित करण्याचा मुद्दा चर्चेत आला आहे. ग्रामपंचायतींमध्ये त्याची यादी लावणे आणि सगळे सोयरे शब्दाविषयीही आमची सरकारबरोबर चर्चा झाली. मागेल त्याला मराठा आरक्षण यावरही चर्चा झाली असे त्यांनी लिहूनही दिले आहे. सापडलेल्या नोंदी अपलोड करून ठेवायला हवे. गाव नमुनाच्या नोंदीही घेण्याबाबत चर्चा झाली. हे सगळे 20 तारखेच्या आत करा असे आम्ही सांगितले आहे, अशी माहिती मनोज जरांगे यांनी दिली.
जिल्हा शासकीय रुग्णालयात भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या हस्ते जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांना जिजाऊ जयंती समितीच्या वतीने राजमाता जिजाऊ पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि दोघांनी संयुक्तपणे शायरन फिशर्सच्या आरोग्य दिनदर्शिका 2020 चे प्रकाशनही केले. प्रारंभी सर्वांचे स्वागत करताना आरोग्य दिनदर्शिकेचे पत्रकार आरोग्य सेवक राजेंद्र मकोटे यांनी कोल्हापूर आता मेडिकल हब म्हणून स्थिरावत असून मुख्यद्वारे सिंधुदुर्ग रत्नागिरीचे सर्व पेशंट्स उपचारासाठी पुणे मुंबई ऐवजी आता कोल्हापूरला प्राधान्य देत आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांना अधिकाधिक माहिती योग्य वेळेत मिळावी, तसेच परगावाच्या रुग्णांना नातेवाईकांची सोय व्हावी यासाठी सर्वांनी आग्रही राहावे अशी अपेक्षा व्यक्त करत त्यांनी सर्व सुविधा कमी वेळेत आणि कमी मनुष्यबळात मिळाव्यात यासाठी ही आरोग्य दिनदर्शिका अधिक मोलाची ठरेल असा आशावाद सर्वांचे स्वागत करताना व्यक्त केला.
विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांच्या समन्वयाने कोल्हापुरातील परगावाहून उपचारार्थ येणाऱ्या रुग्णांना अधिकाधिक चांगल्या सुविधा मिळावी यासाठी कार्यरत राहू असे भाजपाचे विजय जाधव यांनी नमूद केले. CS doctor Supriya Deshmukh यांनी या पुरस्काराने आपल्याला काम करताना अधिक उत्साह मिळत असल्याचे सांगितले.
पुरस्कार समन्वयक अमोल कुरणे यांनी यावेळी सर्वांचे आभार मानत CPR विषयी सर्वच घटकांनी सामान्य जनतेच्या मनात असलेला थोरला दवाखाना हा विश्वास आपल्या सेवा करण्यातून जपावा असे आवाहन केले. यावेळी डॉक्टर सरिता थोरात, डॉक्टर संजय रणवीर, डॅपक्यूच्या दीपा शिपूरकर यांच्यासह सुजय जाधव, दिग्दर्शक सागर ठाणेकर, जैन संघटनेचे राजेंद्र पाटील, DTCचे अभिजित वायचळ, संजय पाटील, विशाल मिरजकर, निवेदिका सीमा मकोटे, मनीषा माने, शिल्पा अष्टेकर, विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. CPRच्या विविध सेवा विभागात या दिनदर्शिका वाटप करण्यात आल्या.
कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी आदेश निर्गमित केले आहेत. त्यानुसार 31 जानेवारी 2024 पर्यंत या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक सकाळी 6 ते सकाळी 10 या वेळेत पूर्णतः बंद करून पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे.
तसेच सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत फक्त अत्यावश्यक सेवा व प्रवासी वाहतूक सुरू ठेवण्यास परवानगी असेल असे आदेशात म्हटले आहे. जड वाहतुकीस सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत महामार्ग संपूर्ण बंद ठेवण्यात येणार आहे. 1 फेब्रुवारी ते 25 एप्रिल 2024 या कालावधीत वाहतूक पूर्णपणे बंद करून अन्य मार्गाने वळवण्यात येणार आहे. वाहतूक सुरक्षा उपाययोजनेद्वारे वाहतूक नियंत्रण करण्याचे आदेश जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिले आहेत.
राज्य सरकारने 2019 साली महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेमधून 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा केली होती. मात्र या लाभापासून कोल्हापूर जिल्ह्यातील 2 लाखांवर शेतकरी वंचित राहिले आहेत.
सहकार विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच हा विषय नीटसा कळाला नसल्याने शेतकऱ्यांवर अन्याय झाला आहे. त्यामुळे येत्या 2 दिवसात हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करू असा इशारा मनसेचे नेते तथा मनसे सहकारी सेनाध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी सोमवारी राज्य सरकारला पत्रकार परिषदेत दिला. महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेसाठी सरकारने अनेक जाचक अटी लावल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील 2 लाखांवर शेतकरी या लाभापासून वंचित राहिले आहेत. या शेतकऱ्यांना हे अनुदान देण्याच्या मागणीसाठी मनसेचे शहराध्यक्ष राजू दिंडोर्ले हे 2 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. धोत्रे यांनी दिंडोर्ले यांची भेट घेतली, त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला.
कोकण रेल्वेने प्रवास करताना विना तिकीट प्रवास करणाऱ्या 7,013 प्रवाशांवर कोकण रेल्वे प्रशासनाने कारवाई करत महिन्याभरात तब्बल 1,15,64,926 रुपयांचा दंड वसूल केला आहे. 5 महिन्यात 27,838 फुकट्या प्रवाशांवर कारवाई करून 4,87,85,152 रुपयांचा दंड वसूल केला आहे.
गाडीला गर्दी असल्याची संधी साधून काही प्रवासी विनातिकीट गाडीत घुसतात. त्यामुळे रितसर तिकीट काढून प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर अन्याय होतो. त्याचबरोबर रेल्वे प्रशासनाचे करोडो रुपयांचे नुकसान होते.
त्यामुळे कोकण रेल्वे प्रशासनाने विनातिकीट प्रवास करणाऱ्यांवर धडक कारवाई करण्यासाठी ऑगस्ट 2023 महिन्यापासून विशेष मोहीम हाती घेतली आहे. प्रत्येक महिन्याला कोकण रेल्वे प्रशासनाची ही कारवाई सुरू असते. डिसेंबर 2023 या महिन्यात राबवलेल्या तिकीट तपासणी मोहिमेत विना तिकीट प्रवास करणाऱ्या 6675 प्रवाशांकडून 1,95,64,926 रुपयांचा दंड वसूल केला आहे.
खासदार धनंजय भीमराव महाडिक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गगनबावडा तालुका भाजप पदाधिकारी आणि महाडिक प्रेमी गगनबावडा यांच्या वतीने गगनबावडा ग्रामीण रुग्णालय आणि नवबौद्ध निवासी शाळा गगनबावडा येथे फळे आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला.
यावेळी गगनबावडा तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व गगनबावडा ग्रामस्थ, धनंजय महाडिक यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन धनंजय महाडिक यांचे समर्थक जावेदभाई अत्तार यांनी केले होते. या कार्यक्रमाला उत्तम बांडागळे, सचिन जाधव, रंगराव विचारे, गिरीश प्रभुलकर, रानोजी सुतार, युवराज पाटील, विनोद प्रभुलकर, बाळासाहेब गुरव, रवींद्र पाटील, सुहास पांगळे, दीपक आव्हाड, विजय मसूरकर तसेच तेजस डाकवे, प्रकाश पाटील, अजित दळवी, गगनबावडा ग्रामस्थ उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. पुन्हा भेटूया उद्या संध्याकाळी 8 वाजता उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.